श्री दयानंद बनसोडे बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य आज या ठिकाणी सोलापूर शहराच्या लगत असलेल्या एम आय डी सी एरियातील त्या गोरगरीब समाजातील पद्मशाली समाजातील या महिला असून या महिला गेल्या अनेक दिवसापासून यांच्यावर झालेला अन्याय आणि अत्याचार आर्थिक शोषण यांची झालेली विविध बँका पतसंस्था आणि सूक्ष्म फायनान्स यांच्या माध्यमातून झालेल्या फसवणुकीबाबत वारंवार वळसंग पोलीस स्टेशन पोलीस अधीक्षक यांना तक्रारी देऊन त्या तक्रारीप्रती सतत पाठपुरावा करत आ, आज त्यांनी त्यांच्या दिलेल्या तक्रारीप्रती कोणत्याही प्रकारची कारवाई अथवा जबाबदार दोषी यांची फसवणूक करणाऱ्या नागेश कामूर्ती आणि त्यांचे बहीण अंबिका कामूर्ती आणि आणि पत्नी अंबिका नागेश कामूर्ती आणि श्रीनिवास नागेश कामूर्ती यांच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची कारवाई न केल्यामुळे आज तीन दिवस झालं हे बेमुदत कष्टकरी ह्या महिला आहेत ह्या बेमुदत तपाशी तपाशी इथं उपोषणाला बसलेले आहेत आजच्या उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी देखील शासन प्रशासन व संबंधित पोलीस स्टेशन यांनी कोणत्याही प्रकारची यांची दखल घेतलेली नाही सर्वप्रथम मी वळसंग पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांचा मी जाहीर निषेध करतो जाहीर निषेध करतो की त्यांनी गेल्या तीन महिन्यापासून ह्या महिला यांच्यावर झालेल्या अन्याय अत्याचाराच्या बाबतीत वसनिस्थ त्यांना लेखी तक्रार देऊन देखील ते अद्यापर्यंत यांच्या तक्रारीची चौकशी करत नाहीत उलट परस्पर संबंधित तक्रारीतील नमूद जे फसवणूक करते व्यक्ती आहेत आणि फायनान्सचे चेअरमन आहेत या लोकांना पोलीस स्टेशनमध्ये बोलवून परस्पर आर्थिक तडजोड करून या महिलांना वाऱ्यावर सोडलेला आहे आज ह्या महिला आपल्या लहान लहान मुलांसोबत आपल्या कुटुंबियांसोबत इथं बसलेल्या आहेत आणि उलट या फायनान्सचे चेअरमन आणि ह्यांचे फसवणूक करते अंबिका नागेश कामूर्ती नागेश कामूर्ती आणि श्रीनिवास नागेश कामूर्ती यांच्यासोबत हात मिळवणी करून या महिलांच्या नावाने या महिलांकडून यांची कागदपत्रे घेऊन परस्पर यांच्या नावानं कर्ज रक्कम उचलून ते आज पळून गेलेले आहेत सदरच्या बँकेतील पतसंस्थेतील आणि सूक्ष्म फायनान्सचे चेअरमन हे ह्या लोकांना स्वतः रात्री बेरात्री तसेच त्यांनी त्रेस्त सा वसुलीसाठी नेमलेले गुंड प्रवृत्तीचे लोक रात्री बेरात्री दिवसा ढवळ्या ह्यांच्या घरी जातात यांना असलेल आर्वाचे शिवीघाळ करतात त्यांना मारहाण करतात यांच्यावर गुन्हे दाखल करण्याच्या धमक्या देतात असे बेकायदेशीर गैरकृत्य प्रकार केले आणि करीत आहेत या बाबतीत देखील या महिलांनी यांच्या समजुतीप्रमाणे यांना कळत असल्याप्रमाणे यांनी एम आय डी सी पोलीस स्टेशन वळसंग पोलीस स्टेशन इकडे जाऊन तक्रार दिली त्या बाबतीत देखील आद्यापर्यंत दे कोणतीच चौकशी आणि दोषीविरोधात कारवाई होत नसल्याने आज तीन दिवसापासून ह्या महिला या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या आहेत याद्वारे या आज मी शासन प्रशासन तसेच वळसंग पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशन निरीक्षक यांना सांगू इच्छितो या महिलांप्रती तातडीने या महिलांची जी काही समस्या आहे यांच्यावर होत असलेला अन्याय अत्याचार याबाबतीत आपण तातडीनं दखल घेत यांचा प्रश्न मार्गी लावून यांच्या झालेलं आर्थिक शोषण झालेली फसवणूक आणि होत असलेला वसुलीपोटीचा दांडगावा आणि दादागिरी यावरती तातडीनं कारवाई करावी आणि ह्या महिलांना न्याय मिळवून द्यावा अन्यथा या महिलांसमवेत सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये भोजन हक्क अभियान संघटनेला देखील यांच्यासोबत उतरावं लागेल आणि तीव्र आंदोलन करावे लागेल याची शासन प्रशासनानं दखल घेत वेळेच या महिलांप्रती दक्ष राहून ह्यांचे प्रश्न मार्गी लावावा अशी मी त्यांना सूचना करतो